इज्जत का लोग ठुकरे।
ऐसा वाला तो हमारा बागुड़ में लगा है।
क्या है, सादा है, जाली का जाली है, ढंग का देने को ना था ना।
नवनीत जी राणा से विनंती है कि हमारे melghat के जो बहुल क्षेत्र जो आदिवासी लोग आते हैं उनको गुमराह करने की कोशिश ना करें।
अमरावतीच्या खासदार navneet kaur rana या सतत चर्चेचा विषय बनत असतात. कधी हनुमान चालिसा तर कधी जात प्रमाणपत्रावरून वादाच्या भोवऱ्यात आणि चर्चेत राहणाऱ्या अमरावतीच्या खासदार navneet kaur राणांनी अमरावतीच्या melghat भागातील आदिवासी पाड्यात होळी उत्सवानिमित्त महिलांना साड्यांचं वाटप केलं. पण ह्या साड्या अक्षरशः घरातील मच्छरदाणीसारख्या पारदर्शक आहेत. म्हणून मेळघाटमधील आदिवासी महिलांनी या साड्या हातात घेऊन नवनीत राणांचा चांगलाच समाचार घेतलाय. एक आदिवासी महिला साडी हातात घेऊन नवनीत राणांना प्रश्न विचारते. ती म्हणते, चांगली साडी द्यायची सोडून अशी साडी कशाला दिली, यापेक्षा तर आमच्या घरातील मच्छरदाणी बरी. या महिलेच्या हातातील साड्या पाहिल्या तर navneet rana यांनी वाटप केलेल्या साड्या अतिशय पारदर्शक असल्याचं समजते.
ऐसा साड़ी देने कौन था, ऐसा साड़ी काय को दिया? ऐसा वाला तो हमारा बागुड़ में लगा है।
पुढे दुसरी महिला म्हणते की अशी साडी नेसून अब्रू घालवायची आहे का? साड्या द्यायच्या होत्या तर चांगल्या द्यायच्या होत्या, ही साडी नसून केवळ जाळी आहे, या साड्या नेसायच्या कशा? असा सवाल या आदिवासी महिलांनी अमरावतीच्या विद्यमान खासदार navneet rana यांना केलाय.
अरे तो साड़ी देना था तो ठीक का देना था, ऐसा वाला दिया. क्या है, सादा है, जाली का जाली है, ढंग का देने को ना था ना।
navneet kaur rana यांनी वाटप केलेल्या साड्या या पूर्ण गावात दिल्या नसल्याचं सांगितलं जाते. केवळ melghat आदिवासी पाड्यातच या साड्यांचं वाटप करण्यात आलंय. आमच्या महिलांना ज्या साड्या दिल्या आहेत त्या साड्या महिलांनी नेसायच्या कशा? त्या साड्या नेसून महिलांची अब्रू सुरक्षित तरी राहील का? नवनीत राणांना विनंती आहे, आमच्या मेळघाटमधील आदिवासी समाजाला भरकटवू नये. दरम्यान असा सल्ला तेथील एका युवकाने अमरावतीच्या खासदार navneet kaur rana यांना दिलाय.
जो हमारे जो महिलाओं को ऐसे एकदम मच्छर की जाली जैसा ये साड़ियाँ दे रहे हैं, इसमें लोगों का क्या इज्जत रहेंगे इसमें? तो थोड़ा
नहीं है,
नवनीत जी राणा से विनंती है कि हमारे melghat के जो बहुल क्षेत्र जो आदिवासी लोग आते हैं उनको गुमराह करने की कोशिश ना करें।
तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की कळवा. आणि हो, अजूनही तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच करा.